खासदार साहेब, आपल्या इंदापूर तालुक्यातल्या शेतकरी संघटनेतल्या बऱ्याचशा केसेस आपले 2-3 वकील हँडल करतात. बऱ्याचशा केसेसचे निकाल आपल्या बाजूने लागलेत बरेचसे. तर त्याच्यापैकी या वकिलांपैकी सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या बाजूनी बाजू मांडलेले वकील कोणते?
सगळेच वकील मानतात. मी आभार मानेन इंदापूर बार असोसिएशनचं. जेव्हा जेव्हा आम्ही केसेससाठी तारखेसाठी येतो, बार असोसिएशन पूर्णपणे आम्हाला सहकार्य करतो. एवढंच नव्हे तर आमच्यावर जवळजवळ 10-12 केसेस आहेत आणि 50-60 कार्यकर्ते आहेत. गेल्या 12 वर्षामध्ये आम्हाला कसलीही प्रोसेस लागून दिली नाही इंदापूरच्या बार असोसिएशनमधल्या सगळ्या वकील मंडळींनी सगळ्यांचं पूर्ण सहकार्य लागलं. आणि महेश डुके तर आमचे सुरुवातीपासूनचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सक्रिय कार्यकर्ते आहेत, त्यामुळं ते तर काम करतातच, परंतु सगळ्याच वकिलांचं आम्हाला चांगलं सहकार्य राहिलेलं आहे. विशेषतः एक दिवस तर असा प्रसंग झालेला होता की बार असोसिएशनचे ज्येष्ठ सदस्यांचा मृत्यू झालेला होता, तरीसुद्धा सगळ्यांनी सहकार्य करून मला त्या दिवशी जामीन दिला. म्हणजे अशा अनेक चांगल्या आठवणी माझ्या इंदापूरच्या बार
म्हणजे इंदापूरमधून शेतकऱ्यांच्या बाजूने बरेचसे वकील आपल्या संघ आहेत.
हो, आहेत.